Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. नायगाव येथे आदिवासी भिल्ल समाजाच्या सभागृहाचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते संपन्न. विधान परिषदेचे आमदार एकनाथराव खडसे यांच्या स्थानिक निधीतून नायगाव येथे भिल्ल वस्तीमध्ये समाजासाठी सामाजिक सभागृह मंजूर झाले असून या कामाचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भिल्ल समाजाच्या बांधवांनी व भगिनींनी एकनाथ खडसे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी भिल्ल समाज बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद पाहावयास मिळाला. या प्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व गावातील ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. स्वराज्यवार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आमच्या इथल्या नायगाव येथे गावातील सगळ्या भिल्ल समाजांच्या आमच्या बांधवांनी आणि भगिनींनी मागणी केली होती की त्यांना एक सभागृह इथे हवं आहे. त्यासाठी एक 15 लाख रुपयाचा सभागृह आदरणीय खडसे साहेबांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत इथे मंजूर करण्यात आलं आहे आणि त्याचं भूमिपूजन करून आम्ही आजचा नवरात्री उत्सवाचा जो शुभ दिवस आहे, ह्या उत्सवाच्या शुभ दिवशी भूमिपूजन करून या कामाला सुरुवात करतोय.